विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण तिसरी चौथी M T S B T S व पाचवी स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी विषयाची तासिका पाहत आहोत. चला, या ठिकाणी आपण तिसरी चौथी M T S B T S या विद्यार्थ्यांसाठी वोकॅब्युलरीमधील रायटिंग वर्ड्स रजिस्टर म्हणजे शब्दसंग्रह या ठिकाणी हा घटक पाहणार आहोत. रायटिंग वर्ड्स रजिस्टर्स म्हणजे आता एखादा शब्द असेल, समजा समजून घेत चला. पहा, या ठिकाणी आपण रजिस्टर्स, रायटिंग वर्ड्स रजिस्टर म्हणजे काय, तर एखाद्या विशिष्ट व्यवसायात एका विशिष्ट स्वरूपाचे शब्द अधिक प्रमाणात वापरले जातात, त्यास त्या व्यवसायाचे रजिस्टर असे म्हणतात. उदाहरणार्थ पहा, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण मेडि मेडिसिन, इंजेक्शन, कॅप्सूल्स अशा प्रकारे इत्यादी शब्द वापरले जातात. त्यालाच आता मेडिकल क्षेत्रातील वर्ड्स रजिस्टर कोणकोणते आहेत मग hospital, capsule, treatment, doctor, nurse असे जे आहेत ते या ठिकाणी मेडिकल क्षेत्रावर आधारित हे रजिस्टर्स वर्ड्स आहेत. तर अशाच प्रकारचे वर्ड्स आपण रायटिंग वर्ड्स रजिस्टर्स हा घटक पाहूयात व त्यावरील आधारित प्रश्न प्रकारसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. चला, ज्या परीक्षेमध्ये महत्वा महत्त्वाचा हा घटक आहे, तर तुम्हाला हे माहीत असणं खूप आवश्यक आहे. तर पहा, आपला पहिला वर्ड्स आहे आता फार्मिंग. फार्मिंग म्हणल्यानंतर फार्म म्हणजे शेत, फार्मिंग म्हणजे शेती. शेतीसाठी मग आपणाला कोणकोणत्या गोष् गोष्टीचा म्हणजे शब्दाचा आपण वापर करतो, तर crop, C R O P, crop म्हणजे पीक आपलं. आता फार्मर, आता फार्मिंग म्हणजे शेती आपली, मग त्यासाठी फार्मर, फार्मर म्हणजे शेतकरी पण लागणार. यानंतर त्यासाठी पाऊस लागणार पिकासाठी, रेन. फार्मिंग्सवर या हा जो व्यवसाय आहे या व्यवसायाशी निगडीत आपणाला शब्दार्थ पाहिजेत, वर्ड्स पाहिजे. पाहत आहोत आपण फ्लॉग, नांगर, परत फर्टिलायझर, फर्टिलायझर, फर्टिलायझर म्हणजे खात, खत जे असतं त्याला फर्टिलायझर असा वर्ड्स आहे. व्हेजिटेबल्स, व्हेजिटेबल्स हे आपल्याला फार्मिंगमध्ये, शेतामध्ये भेटतात. बुल्स, मग बुल्स म्हणजे बैल, बुल्स. यानंतर कार्ट्स, बैलगाडी इत्यादी. आता आपला पुढचा आपला आता मेडिसिन हा आपला एक रायटिंग वर्ड्स आहे. या यात आपण काय काय रजिस्टर्स करू शकतो ते पहा. मेडिसिन, आता मेडिकल हा एक वर्ड्स आहे. मग यावर आधारित आपण रायटिंग रजिस्टर्स लिहायचे आहेत. मग मेडिकल वस वर आधारित कोणकोणते मेडिकलसाठी आपल्याला को काय काय साहित्य लागतं, थोडक्यामध्ये साहित्य, या व्यवसायासाठी काय काय साहित्य लागतं याची यादी आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. मग मेडिकल म्हणल्यानंतर त्या ठिकाणी हॉस्पिटल आलं, हॉस्पिटल, यानंतर काय आलं, कॅप्सूल्स, कॅप्सूल आल्या, ट्रीटमेंट आली, ट्रीटमेंट म्हणजे उपचार घेणे. यानंतर डॉक्टर, मेडिकलमध्ये डॉक्टर पाहिजेत, डॉक्टर, नर्स इत्यादी. यानंतर आपला पुढचा आपण व्यवसाय पाहू. आता टीचिंग, टीचिंग करण्यासाठी आपल्याला काय काय लागतं का, तर पुढचा आपला वर्ड्स आहे टीचिंग. तर टीचिंगसाठी काय काय लागतं आपल्याला, तर टीचिंगसाठी स्टडी लागते, स्टडी लागतं, लेसन लागतात, यानंतर होमवर्क असतो, होमवर्क असतो, यानंतर नोटबुक लागतात, यानंतर काय लागतं, ए आता टीचिंगमध्ये एक्झाम हा सुद्धा वर्ड्स येतो बरं का, एक्झाम्स, टेस्ट, यानंतर क्लासरूम आलं, क्लासरूम, स्कूल इत्यादी. आपला नेक्स्ट वर्ड आहे पहा. आता गार्डन. गार्डन म्हणजे गार्डिंग, गार्डनिंग. आता गार्डनिंग म्हणल्यानंतर काय, गार्डन म्हणजे बगीचा. मग आता गार्डनिंगमध्ये काय काय असतात? गार्डनिंग म्हणजे फ्लावर असतो, फ्लावर्स असतात, परत नर्सरी असते त्या ठिकाणी, नर्सरी, परत प्लॅन्ट्स असतात छोटे छोटे, सॉईल असतात त्या ठिकाणी. सॉईल असल्यानंतर प्लॅन्ट्स येणार आहेत का? सॉईल म्हणजे माती. परत गार्डनरसुद्धा असतो त्या ठिकाणी, त्याची हिफाजत करण्यासाठी गार्डनरसुद्धा त्या ठिकाणी लागतो. यानंतर आपला नेक्स्ट रायटिंग वर्ड्स आहे आता बँक. बँक या व्यवसायासाठी काय काय आपणाला वर्ड्स लागतात पहा बरं. काय काय आपण वर्ड्स रजिस्टर करू शकतो. अकाउंट, बँकमध्ये अकाउंट, बँकशी ह्या व्यवसायाशी निगडीत आपणाला वर्ड्स पाहिजे आहेत. बँक म्हणल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अकाउंट आलं, मनी आला. मनी म्हणजे पैसे, मनी म्हणजे कुत्र्याचं पिल्लू नाही, मनी म्हणजे पैसे. यानंतर बॅलन्स आलं, शेअर आले, कॅशियर. आता बँकचा व्यवसाय करण्यानंतर एवढे आपणाला त्या ठिकाणी एवढ्या वर्ड्सची माहिती असणं आवश्यक आहे पहा. रजिस्टरला असणे हे खूप महत्त्वाचं असतं या व्यवसायासाठी. आता आपला नेक्स्ट आता बस स्टॉप म्हणल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी काय काय गोष्टी लागतात? बस स्टॉप, तर बस स्टॉप म्हणल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला बस लागते, ड्रायव्हर लागतो, ड्रायव्हरच्या नंतर कंडक्टर लागतो तिकीट काढण्यासाठी, कंडक्टर, पॅसेंजर लागतात. यानंतर पेट्रोल लागतं त्या ठिकाणी बसमध्ये टाकण्यासाठी, चालवण्यासाठी पेट्रोल लागतात, पेट्रोल डिझेल लागतं, पॅसेंजर लागतात, तिकीट लागतं, एक्सेट्रा. चला यानंतर आता फॅमिली. फॅमिली म्हणल्यानंतर कोणकोणते आपल्या फॅमिलीमध्ये काय काय असतात? मग मदर असती, मदर, फादर, सन. फॅमिली म्हणल्यानंतर सन, मुले आले, मुलगा आला, डॉटर, मुलगी. आता ग्रँडफादर, आपली फॅमिली म्हणल्यानंतर आजी आजोबा, ग्रँडफादर, यानंतर ग्रँडमदर, ग्रँडमदर आलं या ठिकाणी. यानंतर ब्रदर, सिस्टर, सिस्टर इत्यादी. यानंतर आपला नेक्स्ट आपण वर्ड्स पाहू. आता स्पोर्ट्स गेम, स्पोर्ट्स गेम या व्यवसायासाठी मग आपल्याला काय काय लागतं? मग आता स्पोर्ट्स म्हणल्यानंतर स्पोर्ट्स गेम खेळण्यासाठी आपल्याला काय काय लागतं? मग बॉल, बॉल लागतो, बॅट लागतात, क्रिकेट. स्पोर्ट्स गेमची नावंसुद्धा या ठिकाणी आपण लिहू शकतो. Bat, ball, cricket.
गेमशी रिलेटेड वर्ड्स या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. हॉकी, यानंतर in indoor, outdoor, indoor, outdoor, kabaddi, kho kho असे बरंच. अंपायर, अंपायर परत आता क्रिकेट खेळत असताना, कोणताही खेळ खेळत असताना अंपायरची आवश्यकता असते त्या ठिकाणी. प्लेयर, प्लेयर म्हणजे खेळाडूसुद्धा लागतात त्या ठिकाणी, प्लेयर्स आहे की नाही. चला एक्स्ट्रा तुम्हाला आणखी काही माहीत असलेले वर्ड्स तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, तुमच्या वहीमध्ये नोट करत चला. चला पुढचा आपला आता पेंटिंग, पेंटिंग हा वर्ड्स आहे आपला. आता पेंटिंग म्हणल्यानंतर त्या ठिकाणी काय काय लागतं पेंटिंग करण्यासाठी? आपल्याला घराला पेंट द्यायचा आहे, मग पेंटिंग करायची आहे आपल्याला, मग त्या ठिकाणी लागतं ब्रश. पेंट करण्यासाठी काय लागतं? ब्रशची आवश्यकता असते. कलर लागतो, कलर्स लागतात. यानंतर पेंट लागतं त्या ठिकाणी. मग कोणता कलर पाहिजे तो सुद्धा या ठिकाणी लागतो, ग्रीन, व्हाईट, ब्लॅक अशा प्रकारे. कलर म्हणल्यानंतर पेंटिंग म्हणल्यानंतर कलरसुद्धा आले त्या ठिकाणी, ग्रीन, व्हाईट, ब्लॅक अशा प्रकारे एक्सेट्रा. कलरची जेवढी नावं आहेत तेवढे तुम्ही लिहून घेत चला. यानंतर आपला नेक्स्ट वर्ड्स आहे पहा फूड. आता फूड हा याशी रिलेटेड आपल्याला शब्द पाहायचे आहेत. फूड म्हणल्यानंतर फूड कसं असतं? हॉट असतं. फूडमध्ये काय काय येतं मग? राईस येतो, वीट येतं, राईट, वीट म्हणजे गहू. मग आता फूड म्हणल्यानंतर कसं आहे चवीला? टेस्टी.
यानंतर स्वीट, गोड आहे का? चव फूडची त्या चव कशी आहे, टेस्टी आहे का, स्वीट आहे. यानंतर डाएट, तिथं फूड म्हणल्यानंतर डाएट फूड. व्हेजिटेबल्स आले त्या ठिकाणी, व्हेजिटेबल्स. फ्रूट्स आले, फूड म्हणल्यानंतर फ्रूट्ससुद्धा या ठिकाणी याचा समावेश होतो. फ्रूट्स. कुक, कुक म्हणजे बनवणे, या शब्द वर्ड्सचा सुद्धा या ठिकाणी समावेश होतो. आईस्क्रीम. अशा प्रकारे अशा बऱ्याच वर्ड्सच्या तुम्हाला माहीत असलेल्या वर्ड्स तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट करा. परीक्षेमध्ये तो महत्त्वाचा भाग आहे. या ठिकाणी आपण थांबूयात आणि पुढच्या भागामध्ये आपण रायटिंग वर्ड्स रजिस्टर यावर आधारित मॉडेल क्वेश्चन पाहणार आहोत. तर तुम्ही तो भाग अवश्य पहा आणि परीक्षेमध्ये तशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट त्रेसष्ट झिरो आठ या व्हॉट्सअप नंबरवरती मॅसेज करा. तुमचा वर्ग टाका. तिसरी, चौथी, M T S, B T S किंवा पाचवी स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी व आठवी स्कॉलरशिप विद्या आठवी स्कॉलरशिपचे विद्यार्थी किंवा एन एम एम एस हे ही ज्या परीक्षा आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा यश परगे या चॅनलवर तासिका असतात. आणि Navodaya Walla हे ॲप जर आपण कुणी डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करा आणि त्या ॲपमध्ये पा सध्या पाचवीच्या वर्गात असलेल्या विद्यार्थ्यांसाठी, तिसरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा टेस्ट येणार आहेत. त्या टेस्टचा तुम्ही तुम्ही परचेस करून ते बाय नाव करून तुम्ही त्या टेस्टचा लाभ घेऊ शकता. दोन हजार दहा ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिकांचे व्हिडिओ सकट सोल्युशन या ठिकाणी दिलेलं आहे Navodaya Walla ॲपमध्ये. तसेच गणिताचे गणित सराव संच हा घटकसुद्धा या ठिकाणी सहाशे प्रश्नाचा त्या ठिकाणी आहे, तरी तो तुम्ही घेऊन तुम्ही त्या प्रश्नाचा लाभ घेऊ शकता. चला, परीक्षेवर आधारित प्रश्न त्या ठिकाणी काढलेले आहेत, त्या धर्तीवरती तो तो प्रश्न प्रकार आहे. तर तुम्ही Navodaya Walla या ॲपमध्ये जाऊन बायनाव करून त्या प्रश्नांचा लाभ घेऊ शकता. निश्चितच तुम्हाला परीक्षेमध्ये Navodaya Walla या ॲपवरील प्रश्नांचा अभ्यास केल्यानंतर फायदा होणार आहे. निश्चित तुमचा पेपर सोपा जाणार आहे, तरी ते तुम्ही नि अवश्य घ्या. चला, या ठिकाणी आपण थांबूयात. बाय.